माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकार आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. मतदार याद्यांतील बोगस मतदार, शासकीय अधिकाऱ्यांच्या बंगल्यातून चालणारे मतदान आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी सरकारला धारेवर धरलंय.
नगरपालिकेचा अध्यक्ष होऊ शकेल किंवा नगरपंचायतचा अध्यक्ष होऊ शकेल, अशा लोकांचे नावं आता समजा अनिल ठाकरे समजा एखाद्या नगरपालिकेचा अध्यक्ष होऊ शकतो, हे रिझर्वेशन आलं तर अंदाज करून त्यांनी अनिल ठाकरेचं नाव कसं कापायचं, तर त्यांनी अनिल ठाकरेचं नाव पहिलेच कापून टाकलं 6 महिन्यापूर्वी.
अंजनगाव झालं तसं.
हां, अंजनगाव सुर्जी झालं.
अंजनगाव झालं
आमच्या कोंढाळीला, कोंढाळी जे आता तुमच्या नागपूरच्या रस्त्यावर गाव आहे त्या ठिकाणी नगरपंचायत आहे. त्या नगरपंचायतमध्ये संजय राऊत हे तिथे
उमेदवार.
त्यांनी अँटिसिपेट केलं की हे रिझर्वेशन इथे येऊ शकते, त्यांच्यामुळे हे उमेदवार होणार होते. गेल्या 20 वर्षापासून ग्रामपंचायतचे ते सदस्य आहेत. ते जरा नाव पाहायला गेले त्यांचंच नाव गायब, त्यांचं नाव टाकून दिलं हिंगणा. त्यांनी तक्रार केली संजय राऊत कोंढाळणी, त्यांनी तक्रार कलेक्टर केल्यानंतर कलेक्टरनी चौकशी केल्यानंतर कलेक्टरनी रिपोर्ट दिला की संजय राऊत यांचं नाव त्यांनी अर्ज केला नसताना सुद्धा हेतुपुरस्पर त्यांनी कोणीतरी वगळण्यात आलेलं आहे आणि आम्ही आता याची चौकशी करू. म्हणजे ज्याला निवडणूक लढवायची आहे त्याचंच नाव त्याच्यामध्ये, अध्यक्षाची त्याचंच नाव त्याच्यामध्ये गायब आहे. अशा पद्धतीचे अनेक घोळ,
म्हणजे भाजपचं निवडणूक आयोगासोबत किंवा निवडणुकी निर्णय अधिकारी जे काही असेल त्यांच्यासोबत साठगांठ आहे सरळ.
म्हणजे थोडक्यात रिझर्वेशन तिथे काय येईल हे धरून त्यांनी 4 महिने पहिलेच कार्यक्रम करून टाकला
4 दिवस.
आणि कलेक्टरनी रिपोर्ट दिला की हे यांनी जी तक्रार केली आहे संजय राऊत कोंढाळी यांनी, ही तक्रार खरी आहे आणि याच्यामध्ये यांनी कुठेही अर्ज केला नाही की माझं नाव कोंढाळीमधनं काढा आणि हिंगण्यामध्ये टाका. परस्पर ज्यांनी काहीतरी याला नाव काढायचं त्यांनी अर्ज केला की संजय राऊतचं नाव कोंढाळीहून काढा आणि हिंगण्यामध्ये टाका, आणि ते नाव गेले त्याचं. आणि आज ते बिचारे कलेक्टर कोर्ट कचेरी करून झाले. त्याच्यामुळे अशा प्रकारचे अनेक घोळ या संपूर्ण मतदार यादीमध्ये आहे
त्यांचे क्रमांकही अलग अलग.
आणि त्यामुळे याची व्यवस्थित तपासणी करून, छानबीन करून, दुरुस्त्या करून मग जर व्यवस्थित जर निवडणुका घेतल्या तर त्या निवडणुका फेअर निवडणुका होऊ शकतील, नाहीतर या निवडणुकीमध्ये सुद्धा काय होणार आहे याची सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे.
आता पुढच्या
काही काही याच्यात तर काल सांगितलं कालच्या सभेमध्ये मुलीचं वय 142 आणि बापाचं वय <laughs> 52, वडिलाचं वय 52 आणि मुलीचं वय 142 असे सुद्धा त्यामध्ये काही नाव आले आहेत, काही वयाचं दाखले तिथं आले आहेत.
आठवड्यामध्ये.